नागोबा स्पर्धा लवकरच, उत्साहाचे वातावरण. शिडवणे नंबर एक, पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस. शिडवणे नंबर एक शाळेत दरवर्षीप्रमाणे याही वर्षी नागोबा स्पर्धांचे आयोजन करण्यात आले असून लवकरच या स्पर्धांना सुरुवात होणार आहे. विद्यार्थ्यांमध्ये उत्साह आणि कलागुणांना वाव देण्यासाठी आयोजित केलेल्या या स्पर्धांमध्ये मोठ्या संख्येने विद्यार्थी सहभागी होणार आहेत. स्पर्धेचे सविस्तर वेळापत्रक. नागोबा चित्रकला स्पर्धा. ही स्पर्धा शुक्रवार पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी आयोजित करण्यात आली आहे. यात इयत्ता पहिली ते सातवीपर्यंतचे विद्यार्थी आपल्या कल्पकतेला रंगांमध्ये उतरवतील. नागोबा माहिती स्पर्धा. शनिवार सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी नागोबा माहिती स्पर्धा पार पडेल. या स्पर्धेत विद्यार्थी नागोबा संबंधित माहिती गोळा करून सादर करतील, ज्यामुळे त्यांच्या ज्ञानात भर पडेल. नागोबा मूर्ती स्पर्धा. स्पर्धांचा समारोप सोमवार अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी नागोबा मूर्ती स्पर्धेने होईल. यात विद्यार्थी नागोबाची आकर्षक मूर्ती साकारून आपली कलात्मकता दाखवतील. वर्गशिक्षकांना महत्त्वाच्या सूचना. शाळा प्रशासनाने सर्व वर्गशिक्षकांना या स्पर्धा त्यांच्या सोयीनुसार आणि विद्यार्थ्यांना दिलेल्या वेळेत संपन्न करण्याची विनंती केली आहे. स्पर्धा पूर्णपणे निकोप वातावरणात पार पडाव्यात यावर विशेष भर देण्यात आला आहे. प्रत्येक स्पर्धेनुसार आणि गटानुसार सर्वोत्तम म्हणजे पहिला आणि उत्तम म्हणजे दुसरा असे दोन क्रमांक निश्चित करून स्पर्धा संपलेल्या त्याच दिवशी मुख्याध्यापक यांच्याकडे संवाद ग्रुपवर निकाल सादर करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. या स्पर्धांमुळे विद्यार्थ्यांमधील सुप्त कलागुणांना आणि माहिती संकलनाच्या क्षमतेला प्रोत्साहन मिळेल, अशी अपेक्षा मुख्याध्यापक शिडवणे नंबर एक यांनी व्यक्त केली आहे.